हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद प्राथमिक आरोग्य केंद्रास ठाणे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांची आकस्मिक भेट. पत्रकारांना प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ. राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र जोशी करणार वरिष्ठांना तक्रार. ठाणे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी आज मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता शहापूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र वासिंद या आरोग्य केंद्राला आकस्मिक भेट देऊन आरोग्य केंद्रात देत असलेल्या आरोग्य सेवा व सुविधांची पाहणी केली, तसेच नवीन इमारतीची पाहणी केली. जिल्हा आरोग्य अधिकारी आल्याचे पत्रकारांना समजताच पत्रकार तेथे दाखल झाले. वासिंदमध्ये मागील तीन महिन्यात दोनशे चौतीस नागरिकांना कुत्रा चावल्याची धक्कादायक घटना घडली असल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अनेक वेळा औषध साठा कमी असतो, त्यामुळे रुग्णांची गैरसोय होते व रुग्णांना शहापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात जावे लागते. यासाठी वासिंद प्राथमिक आरोग्य केंद्रात औषध पुरवठा अधिक प्रमाणात करावा व इतर गोष्टींबाबत पत्रकार प्रश्न विचारणार होते. मात्र डॉक्टर गंगाधर परगे यांनी मला प्रतिक्रिया देण्याचे अधिकार नसून मुख्य कार्यकारी अधिकारी यांना विचारून प्रतिक्रिया देऊ असे सांगत ते तिथून निघून गेले. आज आपल्यासोबत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र जोशी आपल्यासोबत आहेत. आज वासिंद पार प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डी एच ओंनी भेट दिली. या भेटीच्या दरम्यान डी एच ओंना पत्रकारांनी काही समस्यांबाबत प्रश्न विचारले तर त्यावेळेस त्यांनी उत्तर देण्यास नकार दिला. काय सांगाल आपण?
नमस्कार, मी रामचंद्र जोशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष.
तुम्ही ज्या वेळेला आता ही भूमिका मांडल्यानंतर आमच्या ती कानावर आलं, प्रत्यक्षात मी स्वतःसुद्धा त्या जागेवरती डी एच ओ जिल्हा आरोग्य अधिकारी आलेल्याचं कळाल्यामुळे मी स्वतः त्या ठिकाणी भेट दिली. परंतु मी स्वतःसुद्धा त्यांना विचारलं आजच्या नेमकं भेटीचं कारण काय, ह्या भेटीदरम्यान नेमकं काय मीटिंग वगैरे आहे की काही तक्रार म्हणून हा का काय, पण त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं एक आमची व्हिजिट होती असं म्हणून त्यांनी तिथून बाहेर पळ काढण्याचा एक जो हे केलं. आणि माझ्यासमोर आपण पत्रकार देखील त्यांना प्रश्न विचारत होतात का ऑन कॅमेरा बोला, पण त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं का मला अधिकार नाही आहे, ऑन कॅमेरा बोलायचं असेल तर मला सीओनची परमिशन घ्यावी लागते. विषय असा आहे, ही लोकशाही आहे आणि एक तुम्ही जिल्ह्याचे जबाबदार आरोग्य अधिकारी आहात. वाशिंद प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे हे तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं तर खूप मोठं आरोग्य केंद्र आहे. इथे रोज कुत्र्या चावल्याचे पेशंट, काही अपघात, एका बाजूला हायवे एका बाजूला रेल्वे स्टेशन आहे, यामुळे ह्या पी एच सीला मोठ्या प्रमाणामध्ये ओ पी डी देखील चालते. अनेक याबाबत आपण त्यांना जे काही पत्रकार विचारणा करणार ती कुत्रा चावल्यानंतर आपल्याकडे इंजेक्शनाचा काय तुटवडा आहे का, किंवा आताचे जे व्हायरल चालू आहे या संदर्भात काय मेडिसिनचा वगैरे काय तुटवडा आहे का, याबाबतच पत्रकार विचारणा करत असतो. परंतु पत्रकारांना कुठल्याही प्रकारची बोलण्या म्हणजे आम्हाला ऑन कॅमेरा बोलण्यास हेच नाही असं सांगणं हे अत्यंत चुकीचं आहे.
तुम्ही एक जबाबदार पदाधिकारी म्हणून काय ॲक्शन घ्याल याच्यावर?
काय नाही, आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आम्ही पत्रव्यवहार करून याबाबत आम्ही हे सीओनच्या कानावर हा विषय टाकून आम्ही वाशिंद प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ज्या काही गोष्टीचा काय हे असेल तुटवडा औषधांचा असो किंवा अजून कुठलाही असो, त्याबाबत आम्ही त्याचा पाठपुरावा करून इथल्या पी एस सीला किंवा जनतेला त्या सुविधांपासून आम्ही सुविधा मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
डी एच ओवर आपण काय पत्रव्यवहार करणार का, ज्या डी डी एच ओनी जी वागणूक दिली आज पत्रकारांना त्याबाबत?
चुकीचं आहे. एक जबाबदार अधिकारी जो आपण म्हणतो जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी यांनी भले ऑन कॅमेरा नाही पण त्यांनी बाबा पत्रकारांना किंवा आमच्यासारख्या राजकीय पदाधिकाऱ्यांना बोलताना थोडं तरी तारतम्य बाळगणं गरजेचं आहे. परंतु तशा पद्धतीने जो काय आपण रिस्पेक्ट म्हणतो, तुम्ही जरी अधिकार असाल पण आम्ही सुद्धा एक पदाधिकारी आहोत आणि आम्हाला देखील जनतेच्या समस्यांबाबत विचारणा करण्याचा अधिकार आहे. परंतु आपल्याकडून कुठल्याही प्रकारचं असं आम्हाला ज्या इथल्या काय आम्हाला भूमिका तुम्हाला ज्या काय विचारायच्या होत्या वारंवार आम्ही आपल्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधतो, परंतु आज आपण प्रत्यक्षात वाशिंदमध्ये आपण भेट दिली आणि भेटीदरम्यान आम्हाला हेच जाणून घ्यायचं होतं की नेमके इथल्या काय समस्या आहेत, परंतु त्यांनी सांगितलं की इथलं बांधकाम वगैरे चालू आहे, हे मी ती पाहणी केली आणि ते तिथून निघून गेले.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.